दरवर्षीप्रमाणे श्रीराम नवमी उत्सवानिमित्त श्रीराम मंदिर आणि पंचमुखी महिला भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं ग्रंथराज तुकाराम महाराज गाथा ग्रंथ पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी साडेसात वाजता गाथा पारायण, दुपारी चार ते सहा महिला भजनी मंडळ, तर संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेत उपासना आणि रात्री नऊ ते अकरा वाजेपर्यंत पुरुष भजनी मंडळ यांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे आहे. याशिवाय बुधवारी म्हणजे सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता हरिभक्त पारायण सुभाष महाराज वाघुले यांचं श्रीजन्मावर कीर्तन होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. याशिवाय दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, अशी माहिती या उत्सवाचे आयोजक अनिल रामदासी आणि हिराकांत रामदासी यांनी केलेलं आहे.
श्रीराम जय राम जय जय राम. दोन अक्षरांचे सुंदर नाम, दोन अक्षरांचे सुंदर नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम घेता हरतील साऱ्या चिंता, राम नाम घेता हरतील साऱ्या चिंता. होईल कृपा त्याची सुटेल रे गुंता, होईल कृपा त्याची सुटेल रे गुंता. राम नाम जिथे तिथे एक हनुमान, राम नाम जिथे.
देवा तुझे भक्त आम्ही सारे कृपाजीचा देवा. भक्त आम्ही सारे कृपाजीचा देवा. अरे घ्या बोलून आता कंटाळी आले मान. अरे एकमुखान बोला बोला रे हनुमान. अरे एकमुखान बोला बोला रे हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता.